विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल ते सोडवण्याचं वचन द्यायला मी आलेलो आहे आणि मी एकदा शब्द दिल्यानंतर तुम्हाला माहित आहे एकनाथ शिंदे शब्दाचा पक्का आहे शब्द दिला की शब्द आणि म्हणून मी आपल्याला एवढंच मागणं मागतो की एवढी विनंती करतो लाडक्या बहिणी पण इकडं मोठ्या प्रमाणावर आहेत आणि ज्या उमेदवाराच्या माग महिला त्याचा मतपेटीत नंबर पाहिला हे समीकर लाडके भाऊ आहेत तुमच्याशिवाय काय होत नाही आणि म्हणून मी विधानसभेत पण पाहिलं मी मागच्या नगर परिषदेमध्ये पाहिलं महापालिकांमध्ये पाहिलं माझ्या लाडक्या बहिणी अगदी शेवट पर्यंत वाट बघत राहायच्या या भावाला आशीर्वाद द्यायला थांबायच्या त्यांच्या गर्दीवरून मला अनुभव आला कि जिथं जिथं लाडक्या बहिणींची संख्या मोठी तिथं तिथं आपले सगळे उमेदवार जिंकले कारण लाडक्या बहिणी आमच्या भावानं पण सांगायच्या बिलकुल दुसरा कुछ नाही चलेगा धनुष्यबान चलेगा आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय आपल्याला माहित आहे मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाच्या काळात अडीच वर्षाच्या काळात मी अनेक निर्णय घेतले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली लेख लाडकी लखपती योजना आपण केली एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा आपण निर्णय घेतला महिला बचत गटाला ताकद देण्याचा निर्णय घेतला पहिल्या आई आईचं नाव आपल्या नावासमोर आईचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला आणि सात बारावर देखील माझ्या लाडक्या बहिणींचं मातांचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला या शेतकऱ्यांसाठी आपण शेतकरी सन्मान योजना आपण केली सहा हजार केंद्राचे होते सहा हजार आपण टाकले शेतकरी सन्मान योजना आपण केली पीक विमा योजना आपण केली एनडीआरएफचे नियम तोडून टाकले बाजूला ठेवले सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं ते देण्याचा निर्णय घेतला दोन हेक्टरचं नुकसान होतं ते तीन हेक्टरचं देण्याचा निर्णय घेतला ऑक्टोबर मध्ये झालेलं नुकसान आपण पाहिलं या नुकसानीमध्ये देखील आपण शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिलो बत्तीस हजार कोटीच पॅकेज आपण सरकारने दिलं शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी आम्ही सोडणार नाही शेतकऱ्याचं या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे लाडक्या बहिणींचा पण आहे लाडक्या बहिणीने आम्ही योजना सुरू केली अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं अनेक लोक कोर्टात गेले परंतु तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता ती योजना सुरू झाली तुम्हाला मी सांगतो या योजनेसाठी वर्षाला किती खर्च आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये कोणी हिंमत केली नसती धाडस केलं नसतं पण तुमच्या भावाने धाडस केलं मी मुख्यमंत्री असताना ती योजना सुरू झाली आणि आम्ही निर्णय घेतला महायुती सरकारने मी देवेंद्रजी अजितदादा होतो आणि पण इच्छा शक्ती लागते ताकद लागते धाडस लागत निर्णय घ्यायला आणि ते घेतलं मी आपल्याला सांगू इच्छितो ही योजना कोणी किती अफवा पसरवल्या कोणी मायकल आला तरी लड़की बहीण योजना कधीही बंद होणार नाही लोक विचारतात तुम्ही निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपये करायचं आश्वासन दिलं बोला हो दिलंय आम्ही आश्वासन दिलंय तेही आम्ही हो योग्य वेळी पाळणार योग्य वेळी आमच्या माता भगिनींचा मान राखणार माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करणार त्यांना लखपती झालेला आम्हाला बघायचं हा आमचं स्वप्न आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार लाडकी बहीण योजना किती टीका करत होते विरोधक किती टिंगल करत होते त्या विकत घेता का भीक देता अरे तुम्ही तर काही देत नाही आम्ही दिलं तर तुमच्या पोटात आहे तुम्हाला द्यायची दानच नाही आम्हाला त्याला दानत लागते दानत लागते देण्याची आणि एवढं मोठं धाडस करण्याची दानत लागते ती आम्ही केली आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणीने चमत्कार घडवला विधानसभेमध्ये महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून दिले महाराष्ट्राच्या इतिहासात कधी दोनशे बत्तीस आकडा कधी आला नव्हता आमदार आले नव्हते लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी या माझ्या लाडक्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला अनेक चमत्कार झाला आणि म्हणून माझ्या युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे इथे उद्योग आहे का नाही एमआयडीसी ना आय ना डी सी पाहिजे का नाही मी सांगतो उद्योग मंत्र्यांना उदय सामंत यांना या ठिकाणी अक्कलकोट मध्ये आपली एमआयशी झाली पाहिजे या पुण तरुणांना दक्षिण सोलापुराच्या जागा द्या ना तुम्ही आम्ही देतो तुम्हाला तुम्हाला सांगतो उद्योग मंत्र्यांना मी सांगतो आणि ताबडतोब सर्वे करायला लावू आताच दाओस मध्ये जाऊन करारनामे करून आलेले आहेत त्यामुळे उद्योग आला तर माझ्या तरुणांना रोजगार मिळेल इथला तरुण नोकरीसाठी मुंबई पुन्हा ठाणा जायची गरज लागणार नाही इथंच उद्योग इथंच रोजगार इथं हाताला का ही आमची भूमिका आहे आणि म्हणून स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे त्यांना रोजीरोटी मिळाली पाहिजे लाडक्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिलं पाहिजे माझे शेतकरी बांधव या ठिकाणी हा अधिकार खऱ्या अर्थाने शेतकरी आमचा अन्नदाता आहे हा केंद्र बिंदू आहे शेतकऱ्यांच्या माग उभं काम केलं मी मुख्यमंत्री असताना मला आठवत आहे हो दादा भुसे मंत्री आहेत आम्ही सगळे निकष बाजूला ठेवले सगळे अटी शर्ती बाजूला ठेवल्या बोल आता शेतकऱ्याला देताना काय अटी शर्ती करायच्या देताना हात आकडता आम्ही घेत नाही देताना दोन्ही हाताने देतो कारण आम्ही देणारे आहोत घेणारे नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला एक गरीबी काय असते मी पाहिली आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना सुरू झाली शेतकरी सन्मान योजना सुरू झाली अनेक योजना सुरू झाल्या ज्येष्ठांसाठी योजना सुरू झाल्या एसटी मध्ये देखील त्यांना सवलत दिली आता प्रताप सरनाईक मंत्री परिवहनचे त्यांना सांगितलंय की आता तुम्ही तीर्थाटन एस टीच तीर्थाटन योजना सुरू करा माझ्या सिनियर ज्येष्ठ लोकांना तीर्थयात्रा झाली पाहिजे जाता पाहिजे यासाठी योजना आपण सुरू अनेक योजना आपण केल्यात किती योजना आपण सांगणार आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या वेळेस मात्र चुकायचं नाही या वेळेस आपल्या सगळ्यांना एकच काम करायचं आहे धनुष्य बाणा समोरचं बटन दाबून या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांना विजय करायचा आणि बाकी माझ्याकडे सोडा या अक्कलकोटच्या विकासाला पैसे कमी पडू देणार नाही आता मी इकडे गेलो होतो कुठलं वैराग दादाजी वैरागला गेलो होतो मी तिथं आपल्या आघाडीच्या लोकांना सांगितलं सोपल होते आपल्या त्यांना मी म्हणाल त्यांचा शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा सवाल तिथं सुशोभीकरण साहेब मला पैसे नाहीत बोल पैसे नाहीत मी फोन केला ताबडतो आमच्या विकास मध्ये अडीच कोटी रुपये त्यांना पाहिजे होते सुशोभीकरणाला मी बोलो मी विमानात बसायच्या आधी तुमचं ऑर्डर आली पाहिजे ती त्यांच्याकडे ऑर्डर पाठवली आता पाठवली माहिती करून घ्या असं हे माझं काम असतं नो रिझन ऑन द स्पॉट इज सीजन करतो बघतो माझ्याकडे शब्द माझ्या डिक्शनरीत नाही होणार असेल ते लगेच करून टाका थोडा वेळ लागणार असेल तर सांगा वेळ लागतो पण करतो बघतो पाहतो काम नाही आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहायता निधी मधून कोटी रुपये दिले ऐंशी हजार लोकांचे जीव वाचवले शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो पाच कोटी लोकांना फायदा झाला आता आरोग्य आपल्या दारी आम्ही घेऊन जातोय हे लोकांच्या जीव वाचले पाहिजे लाखाचा विमा महात्मा ज्योतिबा फुले माझ्या काळात पाच लाख रुपये केले आपण दीड लाखाचे पाच लाख रुपये मला आठवत आहे कोल्हापूरच्या शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये एका व्यासपीठावर इथं मुस्लिम माझ्या भगिनी आहेत म्हणून मी सांगतो एक व्यासपीठावर एक मुलगी आली तिच्या हातात एक लहान बाळ होत छोटा मला वाटलं काय तरी तिथं काम असेल मेलो काय काम है क्या काम है बोले इसका नाम दुआ है। बोले अच्छा क्या हुआ तर तिने मला सांगितलं आपने मुख्यमंत्री सहायता निधी से तीन लाख रुपये ये मेरी बच्ची है छोटी उसकी जान बच गई ऑपरेशन हुआ इसके लिए इसका नाम हमने दुआ रख दिया काय माहिती कधी पैसे दिले कधी दिया काय नाही आता कोल्हापूरला गेलो ती मोठी झाली मुलगी कोल्हापूरला गेलो ती आई वडील आणि ती तीघ येतात भेटायला मुख्यमंत्री सहायता निधीमधून माझ्या बांधवानो भगिनीनो इतक्या लोकांचे प्राण वाचून हेच तर पुण्याही आहे आरोग्य विभागाच्या माध्यमातून माता सुरक्षित परिवार सुरक्षित आम्ही योजना केली तीन कोटी माझ्या लाडक्या बहिणींची तपासणी केली दहा हजार अकरा हजार महिला त्यामधून लाडक्या बहिणींना रोगाचं निदान झालं पण ते ताबडतोब त्याच आपण तपासणी केली म्हणून त्यांचा जीव वाचवता आला हीच तर पुण्याही कमवली आम्ही हेच तर आम्ही कमवली आहे ही कमाई आहे ही पुण्याही आहे आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सा सरकार आहे हे राज्याला पुढे घेऊन जाणार सरकार आहे आणि म्हणून या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर म्हणून तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे आम्ही विकासाला मत देणार विकासाच्या अजेंड्याला मत देणार येणारी जी निवडणूक आहे ही निवडणूक कुणाला तरी मतदान करण्यापुरती मर्यादित नाही तर उद्याचा भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे या अक्कलकोट आणि या सोलापूर जिल्ह्याचं भवितव्य बदलणारी निवडणूक आहे आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललोय विकासाला मत खऱ्या अर्थानं म्हणजे तुमच्या ज्या काही पुढच्या भविष्य पिढी जी आहे ती घडवण्यासाठी ही निवडणूक आहे आणि म्हणून या ठिकाणी काय शेतकऱ्यांसाठी हिंसा आता होत नाही केला आपण निर्णय दिवसा वीज पुरवठा काही ठिकाणी होतोय काही ठिकाणी होत नसेल जा केला जाईल दिवसा वीज पुरवठा कारण आपण निर्णय घेतलेला आहे आणि उजनीचं पाणी प्रत्येक गावापर्यंत पोचलं पाहिजे त्या ठिकाणी जी गाव दुष्काळग्रस्त आहे त्या ठिकाणी आपण ते पोचवणार त्याचबरोबर आमच्या मला काही लोक विचारतात की कर्ज आश्वासन तुम्ही दिलंय पण हो आम्ही दिलाय एक बैठक आमची मुख्यमंत्री आमची झाली आहे तुम्हाला मी सांगतोय कमिटी गठित झाली आहे आवाला योग्य वेळी तुमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो कारण हे आमच्या वचननाम्यात आहे आणि आम्ही वचननामा प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही आम्ही चुनावी जुमला म्हणणारे नाही आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो त्यामुळे तुम्हाला विश्वास देतो जे जे आम्ही आश्वासन दिलंय निवडणुकांमध्ये सर्व आश्वासन पाळण्याचं काम जबाबदारी आमची आहे आणि म्हणून मी तुम्हाला हक्काने विनंती करायला आलो आहे की हे जे उमेदवार आहेत शिवसेना जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सलगर शिवराज सीताराम मेत्रे जिल्हा परिषद वागदरी प्रवीण दत्तात्रय तानवडे जिल्हा परिषद चपळगाव सुजाता लक्ष्मण भरम शेट्टी जिल्हा परिषद नागनसूर धनराज मल्लप्पा धनशेट्टी जिल्हा परिषद हातूर लक्ष्मीबाई रतिकांत पाटील जिल्हा परिषद बोरामनी धनेश आचलारे जिल्हा परिषद बाळशिंग आरिफ कुरेशी कुंभारी रेणुका इमडे या सर्व लोकांना आणि पंचायत झडपी इथं कोण आहे रेणुका इमडे पोरामणी पंचायत समिती आणि एक मिनिट हे पंचायत समिती तोळणपूर शीतल मेत्रे नागनुसो स्वाती शितलिंग उडचा चपळगाव अश्पा गुडुमिया आगासपुरे पंचायत समिती व्यंकट मोरे संजय होळे पिरवळ गणेश मोरे तलघर भिमन्ना मल्लप्पा सोलापुरे मुगळी संगीता शिवानंद पाटील झाले का बोरमणी पंचायत समिती सुनीता चव्हाण आणि छोट्या मोठ्या केसेस कोण करतोय त्याला बघू आपण दादागिरी बिदागिरी काय चालणार नाही इकडं अरे बाळासाहेब आता शिवसैनिक आहे गबाळ्याचं काम नाही आणि म्हणून आमच्या नादाला लागू नका आम्ही कोणाच्या नादा लागत नाही आणि म्हणून मी आपल्याला सांगतो निवडणूक शांततेने पार पाडली पाहिजे कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम आपण करतोय नियम आपण पाळणारे लोक आहोत समोरच्या लोकांनी देखील याची नोंद घ्यावी एवढी सूचना माझी आहे नरसोपा इंडोरे अतुरगण परमेश्वर शिंदे अवरादगण झाले प्रियांका बसुरे मंद्रोपगण कुंभारे रोहित बिराजदार काजल नारायण साबळे हिंबर्गीगण श्री कंगोळगे पंढरकवडे गण प्रिया उपसंगे पंढरकवटेगण झाले धनाजी भोसले कोंडीगन सगळे अरे बाबा जे काय तुम्ही बघू नका धनुष्यबाण बघा बस बघ काय मिक्स मिक्स काय नको धनुष्यबाण बघा आणि सगळ्यांनी आता जेवढ्या घोषणा दिलेल्या आहेत सगळ्यांनी मला हात वरती करून सांगाय सगळे शिवसेनेचे उमेदवार निवडून म्हणून सगळ्यांना धन्यवाद आणि तुम्हाला मी जाता जाता शब्द देतोय इक इकडच्या विकासाला पैसे कमी पडू देणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि जमलेल्या माझ्या तमाम लाड़क्या बहिणीनो आणि लाडक्या भावानो मी आपल्याला भेटायला आलोय आपलं दर्शन घ्यायला आलोय तर म्हणजे राज्यामध्ये अतिशय मोठी दुर्घटना घडली आमचे सहकारी दिवंगत अजितदादा पवार यांचं दुःखात निधन झालं एकीकडे दुःखाचं सावट आहे मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो श्रद्धांजली अर्पण करतो दुसरीकडे निवडणुका अशा कठीण प्रसंगात प्रचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे कारण या, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत नेत्यांच्या निवडणुका झाल्या लोकसभा आणि विधानसभेच्या त्या निवडणुका हेच कार्यकर्ते ते व्यासपी उमेदवार आहेत ना हे कार्यकर्ते आज जे उमेदवार आहेत तेच आपल्याला निवडून देतात आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे आम्ही बनतो पण मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये देखील आपण तेवढ्याच मनापासून काम केले पाहिजे तेवढेच कष्ट घेतले पाहिजे ही कार्यकर्त्याची भूमिका असते आणि शिवसेना हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे इथं कोणी मालक नाही कोणी नोकर नाही इथं सगळे कार्यकर्ते आपण आहोत माझ्या सकाळ शिवसेना हा कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष कार्यकर्त्यांना परिवार कुटुंबाप्रमाणे वागवणारा पक्ष आणि म्हणून मी मुद्दाम माझ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना पाठबळ द्यायला आलो माझ्या लाडक्या बहिणी नेमग येल सर सरणार छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आई तुळजा भवानीला साष्टांग दंडवत महाराष्ट्राचा आराध्य पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि सोलापूरच्या स्वाभिमानी मातीला माझा नमस्कार राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा